श्री स्वामी समर्थ. आज आपण गणपती अथर्वशीर्षाचे महत्त्व, फायदे आणि नियम याविषयी माहिती पाहणार आहोत. विद्येची देवता, विघ्नांचा हर्ता, 64 कलांचा अधिपती असणाऱ्या गणपती बाप्पांचे स्वरूप आहे. गणपती बाप्पा लीला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप असे मानाचे स्थान म्हणजे प्रथम स्थान म्हणून गणपती बाप्पांना पाहिले जाते. गणपती बाप्पांचे सर्वात आवडते स्तोत्र म्हणजेच गणपती अथर्वशीर्ष. गणपती अथर्वशीर्ष हे स्तोत्र अथर्वशीर्षाचे शिरोमणी असल्याचे मानले जाते. त्यांचे वर्णन अथर्ववेदात आढळते. गणेश अथर्वशीर्ष हे पार्वती नंदन गणेशाला समर्पित करण्यात आले आहे. अथर्वशीर्षाचे पठण कोणत्याही बुधवारी, चतुर्थी, विनायक चतुर्थी, संकष्टी किंवा शुभ मुहूर्तावर सुरू करावे. गणेश चतुर्थीच्या शुभ दिवशी या गणपती अथर्वशीर्षाचे पठण सर्वात शुभ आणि लाभदायक मानले गेले आहे. श्री गणपती अथर्वशीर्ष हे अथर्व ऋषी यांनी लिहिले होते, ज्यांना गणपतीचे दर्शन झाले होते. कोणतीही गोष्ट सुरू करण्यापूर्वी श्री गणेशाचे नामस्मरण करण्याची आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रथा आहे. तर चला जाणूया की गणपती अथर्वशीर्षाबद्दल अधिक माहिती. अथर्वशीर्ष हे एक उपनिषद असून ते अथर्ववेदाशी संबंधित आहे. अथर्वशीर्षामध्ये गणेश विद्या सांगितलेली आहे. गणेशाच्या उपासकामध्ये या उपनिषदाला खास असे महत्त्व आहे. अथर्वशीर्षाची फोड करत अर्थ लावला तर थर्व म्हणजे चंचल, अथर्व म्हणजे स्थिर, तर शीर्ष म्हणजे मस्तक असा होतो. अर्थात ज्याच्या पठणामुळे मनुष्याच्या बुद्धीला स्थिरता येते असे उपनिषद म्हणजे अथर्वशीर्ष होय. अथर्वशीर्षाच्या सुरुवातीला गणपतीच्या सगुण ब्रह्माची उपासना सांगितली गेली असून शेवटी गणपती परब्रह्म आहे असे सांगितले आहे.
गणपती हा विश्वाचा आधार असून तो ज्ञान आणि विज्ञानमय आहे. व्रातपती शिवाच्या गणाचा अधिपती असा असलेल्या गणपतीला यामध्ये नमस्कार केलेला आहे. या उपनिषदाचे 1000 वेळा पठण केल्याने जे हवे ते प्राप्त होईल असे म्हटलेले आहे. तर गणपती अथर्वशीर्ष पठण करताना काही नियम आहेत, तर ते नियम कोणते आहेत ते पाहूया. गणपती अथर्वशीर्ष पठण करताना उच्चार अगदी स्पष्ट असावे. गणपती अथर्वशीर्ष एकाच गतीने अतिशय हळू बोलला पाहिजे. गणपती अथर्वशीर्ष म्हणण्यापूर्वी स्नान करावे. गणपती अथर्वशीर्ष अर्थपूर्णरित्या पठण केले पाहिजे. अथर्वशीर्ष एकापेक्षा जास्त वेळा म्हणावे लागेल तेव्हा वरदमूर्तये नमः इथपर्यंत वाचावे. त्यानंतर वरच्या आवर्तनानंतर पठण करावे. गणपती अथर्वशीर्षापूर्वी दिलेला शांतिमंत्र प्रत्येक पठणापूर्वी न म्हणता सुरुवातीला एकदाच उच्चारावा. गणेश अथर्वशीर्षाची 21 आवृत्ती म्हणजे अभिषेक. गणेश अथर्वशीर्षाचे पठण करताना धूतशास्त्र, मृगजीनीय, धबली किंवा दर्भचटई वापरावी. गणपती अथर्वशीर्ष पठण करताना मांडी बदलणार नाही याची काळजी घ्यावी. गणपती अथर्वशीर्ष म्हणत असताना दक्षिण दिशेशिवाय इतर कोणत्याही दिशेला तोंड करून बसू नये. अथर्वशीर्ष पाठ करण्यापूर्वी गुरूंना तसेच ज्येष्ठांना नमस्कार करावा. गणपती अथर्वशीर्ष पठण करण्यापूर्वी गणपतीची पूजा करून अक्षता, दुर्वा, क्षमी आणि लाल फुले वाहावीत. पूजा करणे शक्य नसेल तर गणपतीच्या मनस्थितीचे ध्यान करावे आणि नमस्कार करावा. आता आपण गणपती अथर्वशीर्ष म्हणल्यामुळे कोणते फायदे होतात याविषयी माहिती जाणून घेऊया. गणपती अथर्वशीर्षाचे पठण केल्याने आपल्याला जीवनामध्ये सर्वांगीण प्रगती होते. त्याचप्रमाणे गणपती अथर्वशीर्ष पठण केल्यामुळे सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होऊ लागते. तसेच आर्थिक समस्येमध्ये हळूहळू परंतु स्थिरपणे आर्थिक समृद्धी येते. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील अडथळे दूर होतात. विचारांची नकारात्मकता दूर होते आणि विचार शुद्ध आणि पवित्र होतात. गणपतीची कृपा जाणवू लागते. त्याचप्रमाणे सर्व मनोकामना पूर्ण होऊ लागतात. ज्यांच्या कुंडलीत राहू, केतू आणि शनीचा अशुभ प्रभाव असतो त्यांच्यासाठी अथर्वशीर्ष पाठ अतिशय फायदेशीर ठरत असते. धर्मशास्त्रात सांगण्यात आले आहे की या लोकांनी दररोज पाठ करावा. त्याशिवाय मुलांना आणि तरुणांना अभ्यासात रस नसेल तर अभ्यासात लक्ष केंद्रित करण्यासाठी त्यांना रोज नियमितपणे अथर्वशीर्ष पाठ करण्यास सांगितलं जाते. तर ते कसे आहे गणपती अथर्वशीर्ष ते आपण म्हणूया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। शांतिमंत्र। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पक्षमाक्षं भिर्यजत्रा स्थिरे अंगे तुष्टवतनुभिवशेम देवहितमिदायु। ॐ स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति नस्ताक्षरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पति धातु। ॐ शांति शांति शांति। मूलमंत्र। ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्ष तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वखल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षात्मसि नित्यं ऋत्वच्मि सत्यं वच्मि अवत्वमाम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवतारात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवधारात्तात् सर्वतो मा पाहि पाहि समतात्। त्वं वाग्मय सत्व चिन्मय त्वां सत्व ब्रह्मामय त्वं सच्चिदानंद द्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्ष ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वजगदिदं तत्त्वो जायते सर्वजगदिदं तत्त्वष्टति सर्वजगदिदं त्वेलमेषति सर्वजगदिदं त्वं प्रत्ययति त्वं भूमिरापो नलो निरनभा त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितो सि नित्यं त्वं शक्तित्रयात्मका त्वं योगिनो ध्यान नित्यनित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं इन्द्रस्त्वम् अग्निस्तव वायुस्तव सूर्यसत्वं चंद्रमा सत्व ब्रह्म भोरसरोम गणादिपूरमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वारं परतरम् अर्धेन्दुलिसितारेण ऋते त्वं अनुस्रूपं गकारपूरूपम् अकारो मध्यम रूपम् अनुस्वारचातरूपं बिन्दुरुत्तरूपं नादसन्धानसहिता संधि सैषा गणेशविद्या कनकऋषि निश्रुद्र गायत्री छंदा गणपती देवता। ॐ गं गणपते नमः। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमुकुशं धारिणं रदमजवरदहस्ते बिभ्राणमुषकध्वजं रक्तलम्बोदरशूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्ग रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देव जगत्कारणमुचितम् आविर्भूतसृष्टियादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति नित्यं स योगी योगिनावरः। नमो रातपते नमो गणपते नमो प्रथमपते नमस्ते अस्तु लंबोदरेकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्ते नमो नमः। फलश्रुति। एतदथर्वशिष्योधीते स ब्रह्मा भूयाय कल्पते स सर्वथा सुखमेधते सर्वविघ्नबाधते स पंचमहापापात् प्रमुच्यते। सायं ध्यानो दिवसकृतं पाप नाशयति प्रातर्ध्यानो रात्रिकृतं पाप नाशयति सायं प्रातः प्रयोजन पाप भवति सर्वत्राद्यनुपविघ्न भवति सर्वत्राद्यनुपविघ्न भवति। इदमथर्वशिष्यानदेयं धर्मार्थकाम मोक्षं विन्दति। इदमथर्वशिष्यानदेयं यो दिमोहादसति स पापयान् भवति। सहस्रवर्तनात् यं यं कामधिते तं तं तमनेन साधयेत। अनेन गणपति विशति स वाग्मी भवति। चतुर्थ्यामं संजपति स विद्यावान् भवति। इत्यथर्वणवाक्यं ब्रह्मध्यानं विद्यात् न भेति कदाचन दुर्वाङ्कुरे जति स यशवान् भवति। यो लाजरे जति स यशवान् भवति। स मेधवान् भवति। ये मोदक सहस्रनसि स वाञ्छितफलम् आप्नोति। य साज्य समृद्धति स सरलभते स सरलभते। अष्टब्राह्मणान् साम्य ग्राहित्वा सूर्यवर्चस्वी भवति।
सूर्यग्रहे महानद्या प्रतिमा स्नित्वा जप्त्वा सिद्धमन्त्रो भवति. महाविघ्नात् प्रमुच्यते, महादोषात् प्रमुच्यते, महापापात् प्रमुच्यते. स सर्विद्रुति स सर्विद्रुति ह्या वेदैत्योपनिषद शांतिमंत्र. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पक्षमाक्षं वीर्यजत्रा स्थिरे अंगे तुष्टवा सतनु वशेम देवहितमेदायु. ओम स्वस्ति न इंद्र उद्धशवः स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति नस्ताक्षर अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पति धातु. ओम सहनावतु सहनो भुनक्तुं सह वीर्यं करवावहे तेजस्विनावदितमस्तु मा विदिशावहे. ओम शांती शांती शांती. अशा प्रकारे गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. श्री स्वामी समर्थ.